फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि लहान मुलांना रोज काहीतरी नवीन खायची इच्छा असते, तर याचसाठी मी घेऊन आलेली आहे चिकन घी रोस्टची रेसिपी. अगदी मस्त असं चिकन हे बनतं. माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, एकदम भारी झणझणीत आणि चटपटीत असं हे चिकन बनतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मसाल्यांमध्ये इथं मी दाखवते काय मसाले घेतलेले आहेत. तर इथं मी थोडेसे मेथीदाणे घेतलेले आहेत, चार ते पाच लवंगा आहेत, परत एक चमचा धने आहेत, एक चमचा बडीशेप आहे, चार ते पाच लाल मिरच्या आहेत, एक चमचा जिरे आणि दहा ते बारा काळी मिरी. बघा, आपला रोजचा जो पोह्यांचा चमचा असतो या चमच्याने मी हे प्रमाण घेतलेलं आहे. परत इथं पावडरमध्ये सगळ्यात आधी घेतलेलं आहे आपण थोडीशी लाल तिखट, एक चमचा तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीपुरता मीठ आहे आणि हळद आहे, चिंच आहे, आल्याचा तुकडा आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आहेत, दोन ते तीन चमचे तूप आहे आणि एक मोठा चमचा गूळ आहे आणि बघा अर्धा वाटी दही. तर आपण अर्धा किलो चिकनसाठी हे मसाल्यांचं प्रमाण घेतलेलं होतं. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात आधी हे मसाले आपण भाजून घेणार आहोत. अगदी लो फ्लेमवर एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला हे मसाले भाजायचे आहेत आणि थंड झाल्यावर आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. बघा, अगदी लो फ्लेमवर मी हे मसाले भाजून घेते. लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. बघा, मसाला आपला भाजून झालेला आहे. आता हा मसाला थंड होऊन द्यायचा आहे आणि मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा आहे. बघा, मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये सगळ्यात आधी तिखट, मीठ आणि हळद घालून देऊयात, बारीक करून घेऊयात. बघा, अगदी व्यवस्थित पावडर झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये चिंच, आलं, लसूण हे घालून व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेऊयात.
बघा, थोडं पाणी घालून मी व्यवस्थित हे याची पेस्ट करून घेतलेली आहे. आपला घी रोस्टचा मसाला तयार झालेला आहे. आता चिकन घ्यायचं आहे आणि चिकनला आपण मगाशी बारीक केलेला सगळा मसाला घालून द्यायचा आहे. अगदी मस्त चटपटीत असं हे घी रोस्ट तयार होतं. चिंच आणि गूळ अजिबात मिक्स करायचं नाही आहे, याच्यामध्ये घालायचं आहे. बघा, आपण याच्यामध्ये गूळ घातलेला नाही आहे, हा शेवटी आपण घालणार आहोत. परत इथं मी अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. तुम्ही दही फेटूनही घालू शकता. आता व्यवस्थित या चिकनला मसाला आणि दही लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडं वेळ असेल तर तुम्ही हे तीन ते चार तासासाठी मॅरिनेशनलाही ठेवू शकता. बघा, व्यवस्थित मसाला आपण लावून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. बघा, इथं मी तीन मोठे चमचे तूप घेतलं आहे आणि तूप करपू नये यासाठी आपण याच्यामध्ये तेलही घालणार आहोत. बघा, आपल्याला या तुपामध्ये रोस्ट करायचं आहे, त्यामुळे तुपाचं आणि तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागणार आहे. परत आपण मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये घालून देऊयात. अगदी हाय फ्लेमवर आपल्याला दहा मिनिटासाठी हे चिकन परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत दह्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे चिकन व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचं आहे. बघा, हाय फ्लेमवर मी सुरुवातीला दहा मिनटं चिकन व्यवस्थित रोस्ट करून घेते. बघा, तुम्ही बघू शकता दहा मिनटं झालेले आहेत. दहा मिनटात हे असं टेक्स्चर आलेलं आहे. आता मीडियम फ्लेम करायची आहे आपल्याला, जास्त कमीही नाही आणि अगदी जास्त हायही नाही, ठीक आहे. आणि याच्यावरती आपल्याला पंधरा मिनटासाठी परतत राहायचं आहे हे चिकन, म्हणजेच व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचं आहे. बघा, पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर जर तुम्ही रोस्ट केलं ना, यातलं ग्रेव्ही आहे ते आटून जाईल आणि मस्त असं आपलं रोस्टेड चिकन तयार होईल. बघा, पंधरा मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता ग्रेव्ही आटलेली आहे आणि पूर्ण चिकनला ग्रेव्ही कोट झालेली आहे, बघू शकता. मी तुम्हाला दाखवते लेग पीसला तर किती सुंदर कलर आलेला आहे. बघा, चिकन आपलं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये गुळाचा खडा घालायचा आहे. गूळ अजिबात मिक्स करू नका, याने अप्रतिम चव होते आणि गूळच खरं तर ह्याचा मेन इन्ग्रेडियंट आहे आणि चव अगदी छान वाढते. बघा, गूळ घालूयात. आता गूळ विरघळेपर्यंत परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचं आहे.
चिंच आणि गूळ याच्यामुळं व्यवस्थित आंबट गोड चटपटीत अशी या घी रोस्टची चव येते. बघा, गूळ विरघळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालू आणि दोन मिनिटासाठी परत परतून घेऊयात. तर बघितलं फ्रेंड्स, किती झटपट असं आपलं हे chicken ghee roast तयार झालेलं आहे. अजिबात अवघड नाही आहे. बघा, साधे घरातले मसाले वापरूनच आपण chicken ghee roast तयार केलेला आहे. आता आपण chicken ghee roast सर्व करूया. chicken ghee roast तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही ॲज अ स्टार्टर ही नुसतंच हे घी रोस्ट खाऊ शकता. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.